नमस्कार, मी पत्रकार राजा माने. आज अत्यंत महत्त्वाच्या अशा मुद्द्यावर आपल्याशी संवाद साधायला मी हजर झालेलो आहे. तर हा मुद्दा आहे की मराठा योद्धा जरांगे पाटील यांचं आंदोलन, या आंदोलनाविषयी वेगवेगळ्या वाहिन्या आणि डिजिटल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगानं माझ्या मनात एक बुद्धिवादी मराठा पत्रकार म्हणून जो मनाचा कोलाहल, मनात जे चाललं आहे ते आपल्याशी शेअर करावं या उद्देशानं आजचा हा व्हिडिओ मी बनवतो आहे. माझा पहिला मुद्दा हा आहे की 27 जानेवारी 2024ला मराठा समाजानं नव्या मुंबईत आनंदोत्सव साजरा केला होता. तर तो आनंदोत्सव याच्यासाठी होता की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या आणि ज्या काही तांत्रिकदृष्ट्या किंवा ज्या कायद्याच्या चौकटीत ज्याचे GR काढणं शक्य नव्हतं त्या मागण्या 16 फेब्रुवारीपर्यंत त्याची पूर्तता करण्याचं आश्वासन त्यावेळी दिलं गेलं होतं. अक्षरशः दिवाळी आणि जरांगे पाटलांना खुद्द एकनाथभाईंनी रस पाजून ते आंदोलन थांबवून तमाम मराठा समाज तिथून माघारी आंदोलन न करता आनंदात गेलेला होता. आज नव्यानं तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. माझा मुद्दा हा आहे की मराठा समाज हा सदैव सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा समाज म्हणून युगेन युगे वावरत आलेला आहे आणि परंतु तो वावरत असताना एक जी परंपरेनं किंवा नैसर्गिक कालचक्र असतं त्याप्रमाणे प्रस्थापित आणि गरीब ही जी फळी असते ती मराठा समाजात आपोआपच तयार झाली आणि त्यामुळं प्रस्थापित मराठा आणि गरीब मराठा हा मुद्दा पुढं आला. आज जरांगे पाटलांची कार्यपद्धती, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला हाताळण्याची पद्धती किंवा एकूण त्यांनी आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून घेतलेल्या भूमिकांबद्दल वेगवेगळे मतप्रवाह असतील, परंतु त्यांची भावना जी आहे, त्यांचा जो प्रामाणिकपणा त्यांच्या मागणीतला जो आहे तो प्रामाणिकपणा आपण ओळखणार आहोत की नाही? तर मी परत 27 जानेवारी 2024कडं यासाठी येतो की ज्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देऊ किंवा मराठा समाजाचं कल्याण करू असं जाहीर केलं होतं, ते आज काहीच बोलायला का तयार नाहीत? मी एक पत्रकार म्हणून, संपादक म्हणून मराठ्यांना आरक्षण देण्याचा इतिहास देवेंद्र फडणवीसांनी घडवला हे खरं, परंतु त्यानंतर महाराष्ट्रात सर्वच पक्षांनी जे राजकारण केलं त्या राजकारणातून मराठा समाजाच्या पदरी उपेक्षा आणि प्रसंगी त्रासच आलेला आहे. मग त्यात प्रस्थापितही भरडले गेले आणि गरीबही भरडले गेले. जरांगे पाटलांचं चुकतंय काय? त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली आश्वासनं पूर्ण करा असं म्हणणं आणि त्यासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारणं चुकीचं आहे का? आज प्रत्येक जण त्यांच्यावर तुटून पडलेला आहे. माझं एकच म्हणणं आहे की मराठा समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे, घटनेची चौकट मोडून कधीच काही नको होतं मराठा समाजाला. आणि आज जे कुणबी म्हणून किंवा मराठा समाजातला मराठा समाज हा कुणबी होता की नाही याविषयीचे पुरावे किंवा सप्रमाण जर सिद्ध करण्याचं काम जरांगे पाटील आणि शासनानं नेमलेल्या वेगवेगळ्या समित्यांना केलेलं असेल तर जरांगे पाटलाच्या मागणीकडे तुम्ही दुर्लक्ष का करताय? आज मी त्या जरांगे पाटलांच्या 8-9 ज्या काय मागण्या असतील त्याचा पाढा वाचणार नाही. माझा मुद्दा हा आहे की आता उच्च न्यायालयानं जी दिशा दिलेली आहे की बाबा मुंबईत मोर्चा आणू नये अशा प्रकारचा निकाल आज दिला उच्च न्यायालयानं. मुळात जरांगे पाटील स्वतः आणि सकल मराठा समाज हा कायद्याच्या विरोधात जाऊन किंवा घटनेची चौकट मोडून काही करा असं म्हणतच नाही ना. पण जे तुम्हीच कबूल करता, तुम्हीच जाहीर करता, तुम्हीच आनंदोत्सव करता आणि त्याचं काहीच नाही. बर, हे आनंदोत्सव करणारे कोण? 27 जानेवारीला नव्या मुंबईत राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील काही सदस्य जरांगे पाटलांना मागण्या मान्य केल्याचं जाहीर करून आनंदोत्सव करतात. मराठा समाज राज्यात आनंदोत्सव करतो. आज एकनाथभाई कुठं आहेत? ते का घडघड बोलत नाहीत की बाबा 27 जानेवारीला मुंबईकडं निघालेला मोर्चा मी नवी मुंबईत थांबवला आणि त्यावेळी त्यांना जे मी शब्द दिले ते शब्द पाळा. मग असं समजायचं का मराठा समाजच सोडा, किंवा कुणीही असं समजायचं का की मुख्यमंत्री बदलला की मुख्यमंत्र्यांनी घेतलेले निर्णय हे कालबाह्य किंवा त्याला अर्थहीन बनतात असं म्हणायचं का? तर माझं म्हणणं असं आहे की आज इतके वाद निर्माण झालेले आहेत, इतके आरोप प्रत्यारोप, निश्चितपणानं जरांगे पाटलांनी आपली भाषा, मुळात त्यांची भाषा ही उपजत आहे. एक ग्रामीण भागातला तरुण ज्या पद्धतीनं बोलतो स्वाभाविकपणे ते बोलून जात आहेत, परंतु समाजाचं नेतृत्व करताना त्यांनाही पथ्य पाळावे लागतील. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की वर्षानुवर्ष मराठा समाजातील प्रस्थापित मराठा की जो बहुतांश राजकारणात आहे, मग तो प्रस्थापित मराठा हा ज्या त्या त्याच्या राजकीय सोयीनं भूमिका घेत असेल तर मराठा समाजातल्या एक भलेही शिक्षणाची किंवा त्याला डिप्लोमसी त्याच्यामध्ये नसेल, परंतु तळमळीनं जर मराठा समाजाचा प्रश्न घेऊन जरांगे पाटलासारखा नेता लढत असेल तर त्याचा आदर आणि त्याच्यावर तुटून पडू नये. त्याला समजून तरी घ्या त्याचं नक्की म्हणणं काय. तुम्ही दिलेले शब्द, तुम्ही घेतलेल्या शपथा याची आठवणही द्यायची नाही असं कसं चालेल? आम्ही घटनात्मक चौकट आणि कायदा याच्या बाहेर जायला निश्चितपणानं मराठा समाजातला माझ्यासारखा बुद्धिवादी माणूस कधीही समर्थन करणार नाही. आणि त्यामुळं माझं म्हणणं एवढंच आहे की एकनाथभाई तुम्ही कुठे आहात? आम्हाला तर समजलं तुम्ही आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचा गणेशोत्सव दरेगावला सातारा जिल्ह्यात जाऊन करताय, तर हे कसं तुम्ही घडघड बोला आणि सांगा की जरांगे पाटील आणि जरांगे पाटील म्हणजे एकटे नाही, मराठा समाजाची भावना ही जरांगे पाटलांच्या माध्यमातून व्यक्त होतीये. तुम्ही सांगा मराठा समाजाला की मी शपथ घेऊन हे तुमच्यासाठी करतो म्हणालो होतो, त्या या गोष्टी राहिल्या, ते मी या सरकारमध्ये आहे आणि त्या सरकारमध्ये राहून हे मी मराठा समाजासाठी करेन. आज मला वाटतं एवढंच बोललेलं बरं राहील, कारण आता उच्च न्यायालयानं दिलेला निकाल आणि त्यावर जरांगे पाटलांनी घेतलेली भूमिका आणि पुढची दिशा टप्प्याटप्प्यानं काय काय घडत राहील हे आपण पाहणारच आहोत. तुर्तास जे वाटलं ते तुमच्याशी बोललो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.